नमस्कार मित्रांनो, नागपंचमीच्या दिवशी हे सहा खास उपाय केल्यास महादेव तुमच्यावर खूप प्रसन्न होतील. फक्त हे निर्मळ मनाने करा. चला तर मग जाणून घेऊया कोणते आहेत ते सोपे उपाय. एक, सापांना दूध पाजणे. नागपंचमीला सापांना दूध पाजणे हे सर्वात महत्त्वाचे मानले जाते. पण लक्षात ठेवा की सापांना थेट दूध पाजू नका. त्याऐवजी सर्पमित्राद्वारे किंवा सर्प मंदिरांना भेट देऊन दूध अर्पण करा. दोन, नाग नागिन जोडीची पूजा करा. या दिवशी नाग नागिन जोडीच्या मूर्तीची पूजा करणे खूप शुभ मानले जाते. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही धातूपासून बनवलेल्या मूर्तीची किंवा मातीपासून बनवलेल्या मूर्तीची पूजा करू शकता. त्यांना हळद, रोली, तांदूळ आणि फुले अर्पण करा. यामुळे वैवाहिक जीवनात आनंद आणि शांती टिकून राहते. तीन, रुद्राभिषेक करा. नागपंचमीला भगवान शिवाचा रुद्राभिषेक करणे खूप फलदायी आहे. नागदेवता देखील रुद्राभिषेकामध्ये राहतो, ज्यामुळे त्याचे आशीर्वाद मिळतात. जर तुम्हाला कालसर्प दोषाचा त्रास होत असेल तर तुम्ही या दिवशी रुद्राभिषेक करावा. नागपंचमीच्या दिवशी सर्पमित्रांना कपडे, अन्न आणि दक्षिणा दान करणे देखील खूप शुभ मानले जाते. असे केल्याने नागदेवता प्रसन्न होते आणि तुम्हाला त्यांचे आशीर्वाद मिळतात. चार, नाग मंदिराला भेट द्या. जर तुमच्या जवळ नाग मंदिर असेल तर नागपंचमीच्या दिवशी तिथे जा आणि नागदेवतेचे दर्शन घ्या आणि त्यांची पूजा करा. मंदिरांमध्ये नागदेवतेला अर्पण केलेल्या वस्तू अधिक शुभ मानल्या जातात. पाच, पिंपळाच्या झाडाची पूजा करा. पिंपळाचे झाड सापांचे निवासस्थान मानले जाते. नागपंचमीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा आणि त्याची प्रदक्षिणा करा. यामुळे नागदेवता प्रसन्न होतात. सहा, घरात सापांचा फोटो किंवा पुतळा ठेवा. तुम्ही तुमच्या घरातील पूजास्थळी सापांचा फोटो किंवा पुतळा ठेवू शकता. त्यांची दररोज पूजा केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि घरातील संपत्ती वाढते. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.